एखाद्या गोष्टीची किंमत आपण पैशातून नाही तर खूप छोट्या गोष्टीतनं आपल्याला आनंद मिळतो. जसं की आता तुम्ही व्हिडिओ बघताल आणि म्हणताल हिला आनंद कशाचा आला, तर माहेराहून कुठलीही गोष्ट येऊ द्या त्याचा खूप आनंद असतो, बरोबर ना? तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं. तर कशा आहात नेहमीप्रमाणे विचारत असते, मस्त मजेत ना, तर मस्त मजेत राहावा. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, तर हा व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर प्रत्येक मुलीला, प्रत्येक म्हणजे जास्त करून मुलीला आनंद होतो आणि जी गोष्ट आपल्याला येते ती गोष्ट एक लाखात एक असल्यासारखी असते, मस्त ते थोडं का असेना. तर तुम्ही बोलत असताल काय, तर थंबनेलवर तुम्ही पाहिलं असेलच, तरी पण मी सांगते. तर काही गोष्टी अशा असतात की त्या खूप अनमोल असतात, मग ती जास्त किमतीची असो नसो त्याला पैशात मोजता येत नाही. किंवा आपण महिन्या चार महिन्या सहा महिन्यातनं मा माहेरी गेलो की आपल्याला तो एक वेगळाच आनंद असतो. म्हणजे नाही का, आपण आपल्याला असं वाटतं की आपण खूप वर्षांनी खूप दिवसांनी आलो आहे. म्हणजे दर महिन्याला जरी माहेरी गेलं तरी आपल्याला असं वाटतं की बाई चार पाच महिने झाला आपण आलो नसतो. तर तसं एक माहेरचा आनंद असतो. तशीच एक गोष्ट आहे, म्हणजे मला तर नाही का आनंद होतो, माझंच नाही आहे प्रत्येक मुलीचं मुलीला आनंद होतो या गोष्टीचा. तर तुम्ही म्हणत असाल कशाबद्दल काय, तर आपल्याला एखादी गोष्ट माहेराहून येते किंवा समजा इकडून तिकडून येते तेव्हा आनंद होतो. तर तसंच काहीतरी थोडंसं सामान वगैरे मला माझ्या गावावरनं दिले माझ्या आईनं, तर काय दिलं आहे काय नाही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर ते कसं असतं की मस्त आहे घरात असो किंवा नसो, पण आपल्या आईने काहीतरी दिलं आहे, ह्यात आनंद खूप असतो आणि मला होतो. तर मला म्हणजे मी व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवते, एवढं खास काही नाही आहे, पण मला रोज म्हणजे नाही का महिन्या चार महिन्यातनं किंवा मी गेली किंवा मग माझं सामान संपलं की मग मला कोणीतरी घेऊन येतं, म्हणजे वडील घेऊन येतात किंवा पाठवून देतात. मग ह्यात काय एवढं खास नाही आहे, पण म्हणलं चला खूप दिवस झालं असं गावाकडनं सामान वगैरे आलेलाचा व्हिडिओ बनवला नाही आहे वगैरे, म्हणून व्हिडिओ केलेला आहे. नाही तर मला दुधापासून गावाकडनं येतं, म्हणजे जे आपलं गाई म्हशीचं कच्चं दूध वगैरे असतं, भाज्या वगैरे, तर खूप असं सामान गावाकडनं येतं. तर दरवेळेसच नाही मी कॅप्चर करत, पण ह्यावेळेस केलं. मला असं वाटतं मी हा गावाकडनं सामान वगैरे आल्याचा व्हिडिओ मी एक दोन वर्षापूर्वी, एक दीड वर्षापूर्वी तरी टाकला असावा, त्याच्यानंतर आत्ताच टाकते, कारण की गावाकडनं आलं म्हणून एक व्हिडिओ करावा असा वाटला म्हणून केला आणि म्हणून टाकायचा आहे. तर चला थोडंसं ते शूट घेतलं आहे, नंतर काहीतरी थोडंसं गोड वगैरे बनवायचं होतं आणि मेन म्हणजे मी नाही खाते, माझ्यासाठी नाही मी करणार आहे, तर कंटिन्यू करा.
तर मी अगोदर असं ठरवलं होतं की व्हिडिओ वगैरे नाही करायचा, पण नंतर म्हटलं चला थोडंसं सामान आलेलं आहे आणि आपला एक छोटासा ब्लॉग पण तयार होईल. तर मी थोडंसंच मागवलं होतं, म्हणजे जे गरज आहे तेच. तर इथं प्युअर आणि ओरिजिनल मैदा वगैरे न मिक्स केलेला आहे खवा आणि थोडीशी ही आहे मिरची पावडर, म्हणजेच लालकी चटणी म्हणतात आमच्या इकडे. आणि मी सध्या वजन कमी करायच्या नादात पडलेले आहे, त्याच्यामुळे मी मागवलेले आहेत हे आपले गावरान मूग. तर मुगाने काय होतं, ढोसे वगैरे करती, उसळ वगैरे करती, त्याने काय होतं भूक जास्त लागत नाही आणि ते पचायला म्हणजे काय म्हणतात ते वजन कमी करण्यासाठी खूप फायद्याचं असतं. तर असे मला पापड वगैरे एकाच बॉक्समध्ये दिले होते. माझ्या आईला असं वाटलं म्हणजे एवढेच दिले तरी माझी आई म्हणत होती खूप थोडे आहेत, मी दोन ते तीन बॉक्स द्यायला पाहिजे होते. म्हणजे मी एकाच बॉक्समध्ये अख्खा फुल डबा भरलेला आणि दुसरा पण भरलेला. तर मी व्हिडिओ करायचा नव्हता असं म्हणली आणि व्हिडिओ का केला, तर माझ्या आईने ह्या कलरच्या पापड्या दिल्या. मग ह्या कलरच्या पापड्या मला बघून असं वाटलं की मी व्हिडिओ करायला पाहिजे, म्हणजे मला वेगळं वाटलं. म्हणजे ज्यावेळेस मी तिकडं लग्नाच्या अगोदर असायची किंवा इतर वेळीसुद्धा गेली की मला खूप आवड आहे की आपण कलर टाकून पापड्या वगैरे बनवाव्यात, कुरवड्या वगैरे बनवाव्यात. तर ह्या वर्षी माझी वहिनी पण नव्हती, मी पण नव्हती, माझ्या दोन्ही वहिन्या नव्हत्या, माझ्या स्वतः एकट्या आईने सगळं हे केलेलं आहे. आणि नंतर पापड पापड वगैरे सुद्धा माझ्या आईनेच केलेले आहेत. तर असं सामान मला दरवर्षी मला कोणाकडूनही मागायची अपेक्षा पडत नाही किंवा विकत घ्यायची गरज पडत नाही आहे. तर तुम्हाला खवा आणलेला होता तरी ताथरो पूर्ण खायच्या तयारीत होता. तर असा एक फुल डबा भरलेला आहे, जे की उडदाचे न मिक्स केलेले पापड आहेत. इकडं आपण काय करतो, मुगाचे मूग टाकून मिक्स करून पापड करतो, तर तसं नाही आहे. तांदळाच्या पापड्या आहेत आणि ह्या तांदळाच्या पापड्या खूप म्हणजे खूप मोठ्या होतात, तळल्याच्या नंतर खूप फुगतात. तो पण एखादा व्हिडिओ एखाद्या वेळेस दाखवल, कारण की आता मी सध्या खात नाही आहे अशा पापड्या वगैरे, तेलकट वगैरे. ज्यावेळेस मी खाईन त्यावेळेस दाखवेल की ती पापडी एवढीशी दिसते पण केवढी फुगते. एवढा मोठा डबा भरला होता तो अक्षरशः वर्षभर तर काय रोज नाही का एक दोन एक दोन हे केलं तरी सहा महिने तरी जाईल. मोठा डबा होता, व्हिडिओमध्ये तरी तसा छोटा वगैरे दिसत असन, पलीकडे होता तो छोटा होता, त्याच्यात कुरवड्या वगैरे ठेवलं होतं. आता आईची माया आहे म्हटल्यावर काही ना काही असतंच. म्हणजे मला विचारलं होतं मी काय देऊ काय नाही. माझा भाऊ होता, त्याला म्हणा इडली वगैरे करायला. आता मला इडली वगैरे मी करते त्यांना माहीत आहे, त्याच्यामुळं म्हणे तांदूळ खूप चांगलेले आलेले आहेत रॅशनचे, तांदूळ घेऊन जा. मग मी नको हो नको हो म्हणत मग मी म्हटलं की थोडेसे जे जास्त नको. तर माझं पॉकेट राहिलेलं होतं गावाकडे, जे की मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गेले होते, बरंच सामान राहिलेलं होतं, पण जे गरजेचं होतं ते घेतलं होतं. ह्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो वगैरे होते, बाकी काय महत्त्वाचं नव्हतं. तर ह्याच्यामध्ये बघा तांदूळ दिलेले आहेत आणि मी आईला म्हणलं होतं मला बेसन हवं आहे, बेसन असेल तर दे. आई म्हणली होती दळून देते, पण अचानक जे सामान आहे ते अचानक आलं, त्यामुळं आईनं डाळसुद्धा बांधून दिली. तर गव्हाचं पीठसुद्धा ह्याच्यासाठीच, म्हणजे गहू आपलं सॉरी डाळ पण ह्याच्यासाठीच मागवली जे की आपल्याला बेसनच्या पोळ्या करून नाश्ता वगैरे करते. म्हणजे मी पूर्णपणे थोडंसं नाही का हेल्दी हेल्दी खाती, म्हणजे खा असं काही नाही आहे, कंपल्सरी नाही आहे, पण जरा काय म्हणते तोंडावर ताबा ठेवलेला आहे. तर नंतर मग मी गॅस खाली वगैरे घेतला. म्हणजे गॅस खाली घेण्याचं कारण असं होतं की काय थोडंसं इश्यू होतो मला, जो थोडीशी साफसफाई वगैरे केली की लगेच ते गॅस वटा वगैरे किंवा मग इतर वेळी पाय वगैरे दुखतात, मग त्यावेळेस मला गॅस पण खराब करू वाटत नाही किंवा मग उभा पण नाही राहू वाटत, काय बऱ्याच गोष्टी असतात. तर मग आता खवा वगैरे आलेला होता, तर त्याची बर्फी पण करायची होती. तर त्या अगोदर म्हटलं खीर करून घ्यावी, म्हणून इथं खीरसाठी सामान घेतलेलं होतं मी. म्हणजे थोडीशीच करायची होती, मी काय खाणार नव्हती, अथर्व आणि अथर्वच्या पप्पांनी खातील अशा प्रकारे थोडीशीच केली होती. तर मी नेहमी काय करत असते, जे आपले तांदूळ आहे ते भिजवून ते बा वाटून त्याची खीर करत असते. आणि जी म्हणे की त्याला खूप उशीर लागतो, त्या खिरीला खूप उशीर लागतो, कारण की त्याला शिजायला वगैरे वेळ लागतो. आणि ही जी खीर आहे हिला काही शिजायला वगैरे वेळ लागत नाही. थोडीशी तुपात भाजून वगैरे घेतली तो आपल्याला जे टाकायचे ते आपण टाकायचं, जास्तीत जास्त पाच मिनिटात तर ही खीर तयार होते. म्हणून मग मी झटपट होणारी ही खीर तयार केली. तुम्ही कशी करताय ते तर मला नक्कीच सांगा. तर इथं मी घेतलेलं होतं दूध, म्हणजे अगोदर तुपामध्ये भाजून घेतली होती, नंतर दूध टाकून घेतलं होतं. तुम्हाला जेवढं टाकायचं एवढं दूध टाका, दूध नाही पुरल्यास पाणीसुद्धा टाकू शकता, असं काही नाही आहे. पूर्ण प्रॉपर दुधाची ही करायची नाही, कारण की आजकाल दूध महाग झालं आहे आणि ऐनवेळी दूध नसतं. कधी कधी असं होतं की सगळं आहे आणि दूध नाही आहे, किंवा दूध आहे तर इतर गोष्टी नाही आहेत. तर मग माझं तसंच झालेलं होतं, दूध तर होतंच पण वाटी जी असते आपली, आता इकडं म्हटलं तर हे काय म्हणतात फुकून फुकून चहा प्यायचं असतो. तर आता त्या वाटीला भोवताली जास्त साई वगैरे लागली होती, मग मला ते टाकून नव्हतं देऊ वाटत आहे, म्हणून मी ती वाटीसुद्धा धुवून घेतली आणि खिरीमध्ये टाकली. मग आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही साखर टाकू शकता. तुम्हाला गोड पाहिजे असेल, जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त टाका, कमी गोड पाहिजे असेल तर कमी टाका. तर तुम्ही म्हणताल एवढी मोठी केली, पण नाही, ही आटून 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 कमी होती. तर आता आलेलं आहे आपल्याला मेन टाकायचं म्हणजे केसर टाकायचा. तर ह्या केसरच्या डब्या खूप होत्या माझ्याकडं, मला मला दूध पिण्यासाठी तेव्हा आणलेल्या होत्या. तर आता संपत आली, एकच राहिलेली आहे तेवढीच. तर खूप छान आहे, पण मला असं वाटतं ह्या केसरपेक्षा ती एक दुसरी एक चपटी डबी भेटती, तिच्यामधला केसर खराब पण होत नाही आणि खूप दिवस पण राहतो. आणि ह्या डब्बीतला जो केसर आहे तर मला असं वाटतं तो पिवळा पिवळा पडायला लागला आहे, म्हणजे तो असं वाटते त्याचा एक्सपायर डेट निघून चालली मला असं वाटते. तर झालं, संपत आलेलं आहे, थोडासाच राहिलेला आहे. तर इथं काय होतं, फुकून फुकून चहा प्यायचा असं नाही, तर उतू चाललं होतं म्हणून मी हलवत होती. त्याच्यानंतर आलेली आहे बारीक काजू बदाम. तुम्हाला जे टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचं तर टाकू नका, काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण की गरिबाच्या घरी काजू बदाम नसतात, पण माझ्याकडे होते, मी बी गरीब आहे, पण ते मला खायला आपलं आपलं अथर्वला खायला आणलेले होते, मला नाही. मी खायची, खायच्या वेळेस खाल्ली, आता काही खात नाही तसलं बिलकुल. पण अथर्वलाही आवडत नाही, त्याला फक्त काजू आवडतात आणि मी काजू जास्त देत नाही, बदाम देते. मग याच्यामध्ये मी थोडी वेलची टाकलेली आहे, थोडे काजू टाकलेले आहे, थोडे मनुके टाकलेले आहे, थोडे बदाम टाकलेले आहेत आणि थोडा केसर टाकलेला आहे. तर असं तुम्ही कुठल्या प्रकारे खीर बनवताय, कशी बनवताय हे मला एखाद्या कमेंटमध्ये सांगा. आता मला माहीत आहे कमेंट करायला कोणी येणार नाही, पण तरी म्हणते मी कमेंट करा. असं म्हणताय तुम्ही कमेंट करायला कोण का येणार नाही, तर मला माहिती गरिबाचे व्हिडिओ काही कोणी बघणार नाही, त्याच्यामुळं कोणाला म्हणायचंच नाही आहे माझी व्हिडिओला कमेंट करा किंवा काय करा. तर आपली अशी छान आणि सुंदर अशी खीर तयार झाली. तर आपण खीर करताना थोडीशी पातळच ठेवायची, नंतर थंड झाल्याच्या नंतर ती एकदम घट्ट होते. तर म्हटलं आता चला खीर तर झाली, चपात्याही झाल्यात, आता आपण अथर्वलाच विचारूया कशी झाली. तर अथर्वला दिलेली आहे मी एक चपाती आणि खीर. तर अथर्व कधीही बघा खायच्या अगोदरच असं करतो, एक नंबर लय भारी. बघा मी फू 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 करतो आणि तासाला एक घास खातो, पण जाऊ द्या, त्याला गोड खायला खूप आवडतं, पण मी कमीच देते, प्रमाणातच देते, कारण की गोड खाणं शरीरासाठी अजिबात चांगलं नाही. तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आपला कसा वाटलाय कमेंट करून सांगायला विसरू नका. आता तुम्ही कमेंट करणार नाही आणि मी तसं बोलल्याशिवाय राहणार नाही. तर बाय.